आषाढी एकादशीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये प्रति pandharpur असलेल्या मंदिरात विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुढच्या 25 वर्षांसाठी शुभेच्छा असा टोलाही त्यांनी यावेळेला लगावला. सरकार अस्थिर आहे असं अजितदादा म्हणतायत ते खरं आहे असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. दरम्यान सरकार एका विमानातनं उतरून दुसऱ्या विमानात बसतंय, यात सर्वसामान्य कष्टकरी भरडला जातोय अशी टीका सुद्धा त्यांनी केली आहे. त्यामुळे हे शिंदे सरकार असंवेदनशील सरकार असल्याचा टोलाही सुप्रिया सुळे यांनी लगावलेला आहे.
दादा म्हणतो ही गोष्ट खरी आहे. ज्या पद्धतीने लोक सुरत, गुवाहाटी, गोवा, भारत दर्शन करून आले आणि बसमध्ये फिरून ज्या रीतीने त्या बाहेर राज्यातले दिल्लीतले पोलीस आपल्या आमदारांना हाताळत होते, दुर्दैवी आहे. हे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी आणि समाजकारणासाठी हिताचं नाही आहे जे काय होतं. सरकार एका विमानातून उतरते आणि दुसऱ्या विमानात बसतंय. 5 स्टारमध्ये 2500 रुपयाची दाढी करतंय, 2500 रुपयाचं कटिंग करतंय आणि सर्वसामान्य कष्ट करणारा हा जो शेतकरी आहे तो भरडला जातोय. तुम्हाला कळतंय हे फक्त सत्ता आणि पैशाचं हे आत्ता आलेलं सरकार आहे, त्याला सर्वसामान्य माणसाचं काहीही प्रेम नाही. हे असंवेदनशील शिंदे सरकार आहे. एकतर मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांना शेवटपर्यंत साथ दिली आहे आणि देत राहणार एक. आणि मला असं वाटतं shivsena ही आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी हयात असतानाच त्यांचा उत्तराधिकारी कोण आहे हा निर्णय बाळासाहेबांनीच ठरवला होता. त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या निर्णयाला करून वेगळं काही करणं ह्या खरं तर बाळासाहेबांना दुखवण्याचं काम.
महाराष्ट्रापाठोपाठ आता गोव्यातही मोठा राजकीय भूकंप येण्याची शक्यता आहे. काँग्रेसला भाजप मोठा धक्का देण्याच्या तयारीत आहे. काँग्रेसचे 11 पैकी 10 आमदार भाजपामध्ये जाण्याची शक्यता आहे. तसंच भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी याला हिरवा कंदील दिल्याचं सुद्धा समजतंय. एका ब्रेकची वेळ झाली आहे. बघत रहा News18 Lokmat.